गोंधळी साहेब, वारंवार 11 पत्रकार परिषदा घेऊनही आपल्याला न्याय भेटत नाही. कशा प्रकारे आपली मागणी आहे आणि आपला जो संघर्ष आहे कुठपर्यंत आलेला आहे?
बघा, माझी जमीन मौजे वावंजे, तालुका पनवेल, जिल्हा रायगड. मी नामदेव शंकर गोंधळी 4 वर्षापूर्वी आजारी असल्या कारणाने व माझ्या बहिणींच्या, तीन बहिणी आहेत माझ्या, त्यांच्या दोन बहिणींच्या तीन मुलांची लग्न होती, म्हणून मी सदर कॉरिडॉर महामार्गात जाणारी जागा विक्री केली होती. हे बघा, हा कॉरिडॉर महामार्गाचा नकाशा पण आहे. हे मोठा बॅनर लावले होते मी 20 बाय 10चे सगळीकडं. वलपला तर तिथं सगळे अधिकारी लोक गेले होते काढण्यासाठी, तर ते माझ्या भावाने त्यांना काढून पण नाही दिलं, सम्राट आणि संजोग. हा कॉरिडॉर महामार्गाचा 20 बाय 10चा बॅनर. हा, तसेच त्यांनी बघा, माझी जमीन 24/8/2020 रोजी दक्षिणेकडची ही जागा विक्री केली आहे. सदर जागा कॉरिडॉर महामार्गात जाणारी एका कडेची महामार्गाच्या 300 फूट 100 मीटर रुंदीच्या. हा बघा, इकडे हा डायग्राम काढलाय, हे सर लोकांना माहीत झाले सगळ्या. हा, तर ही माझी दक्षिणेकडची जागा मी विक्री केली होती. ही वरची ना नावावर व्हायलाच नको, पण आमच्या गावातील नतभ्रष्ट माणूस, मी त्यावेळी आजारी होतो, मी काकांच्या पण जमिनीचे पैसे घेतलेत असं दाखवून तलाठी खोटा रिपोर्ट, मंडळ अधिकारी यांनी 6 वेळा नोंद न घेता व तहसीलदार पण यांनी पण मोठी लाच घेऊन खरेदी खतातील 5 व इतर 2 असे 7 ऑप्शन, म्हणजे त्यांनी कंसासारखं काम केलेलं आहे विजय तलेकर यांनी. त्यांना सांगितलं मी, साहेब बरं तुम्ही कसं काय केलं हे काम? हे सर्व संगनमताने केलेलं आहे. तसेच जे आकारफोड केलेलं आहे मोजणीनंतर 21/9/2020 रोजी मोजणी झाल्यानंतर उपअधीक्षक भालेराव साहेब, त्याचं नाव पण विजय आणि हा पण विजय भालेराव पण, हा आणि आता आहेत हा हे पण विजय, पण कुठल्या तरी विजयला माझी दया यावी असं मला वाटतं. आता आहेत ते विजय पाटील, ते पण आता परत री ओढतात का सदर आता आमचा पूर्ववत केलेला आहे. पण 9/12/2021चा न्यायालयीन निर्णय देऊन त्यांनी 17.70 1 गुंठा वर्कस ही जमीन नावावर कशी झाली? आता माहिती आली का टाकणार विजय पाटलांना पण मी. आणि बघा याच्यासाठी काय काय नाही केलं. सर्व पक्षीय शेतकरी कष्टकरी बांधवांचा धडक मोर्चा, जवळजवळ 200 लोक होती, 175 लोक होती, हे सगळ्यांनी बघितलेलं आहे. याच्यातील अनिल ढवळे साहेब होते, जे आर पाटील साहेब होते सर्वपक्षीय मोर्चाला, जब्बार शेख होता, आमच्या गावचे चिंद्रंग गावचे होते सचिन नामदेव पाटील, भरपूर लोक होते.
हे सगळे होते सर्वपक्षीय मोर्चाला. सर्वपक्षीय मोर्चा काढला होता 15/5/2023 रोजी. 175 लोक होती. अनिल पाटील साहेब नव्हते उपायुक्त परिमंडल 2चे, तर अनिल पाटील वरिष्ठ यांच्याकडे दिला. त्यांनी पण सांगितलं एक महिन्यात तुम्हाला न्याय देतो, पण त्यांचे पण आता बदली झाले, पण त्यांनी पण काय केलं नाही. त्याच्यानंतर अगोदर रवींद्र दौडकर साहेब यांच्याकडे पण मिटिंग झाली. त्यांनी काय सांगितले, सदर जमीन हडप ही कोणाची आहे? परशुराम सीताराम गोंधळी यांची. तर तक्रार अर्ज हे त्यांनी करायला हवेत. तर तसंच त्याप्रमाणे सुनील परशुराम गोंधळी माझ्या काकाचा मुलगा, त्या आता काकांचे वय झाल्यामुळे त्याला अखत्यारपत्र दिलेलं आहे. प्रफुल्ल म्हात्रे इथं ते केलेलं आहे, 8 पाने अखत्यारपत्र. त्यात काय लिहिले, 19.35 गुंठे अतिक्रमण केलं, या अखत्यारपत्रात आहे नमूद. तरी सुद्धा आता ते आमच्या गावातील प्रकाश खैरे काका माझ्यासोबत होते, 2 वर्ष येत होते प्रांत ऑफिसला, आम्ही दोघे मिळून यायचो. पण त्यांनी घरी येऊन सांगितल्यामुळे ते यायचे बंद झाले. त्याला सांगितलं मी, अरे बाबा, हा सातबारा झालाय, हा वाढीव सातबारा आहे, हा मला भेटतो तो कायम, बाबा बरं केलाय चांगला तू, माकडाच्या हाती कोलीत दिलास, हा मारुतीच्या शेपटीला चिंधी गुंडाळले, हा ती लंका मी जाळीनच त्या भल्ल्याची. अरे काय गरज होती का? माझी 19 गुंठ जागा विक्री केली होती, तेवढीच नावावर करायला पाहिजे होती ना. पण पोट हिस्सा मंजूर झाल्यावर मी आजारातून वाचल्यामुळे त्याने अजून 2 सातबारे केलेले आहेत. जमीन आहे कुठे? जमीन गेली चोरीला. काकांची जमीन तर चोरीला गेली, आता त्याला सातबारा केलाय काकांना माझे, तो मी विक्री केलेल्या जमिनीचा दक्षिण वाढीव सातबारा आहे. या कामी मला सोमनाथजी घारगे साहेब यांनी विजयी भव हा आशीर्वाद दिलेला आहे. गोंधळी तुम्ही विजयी व्हाल. परवानगी घेऊन अर्ज देत असताना त्यांना भेटण्यासाठी गेलो होतो. 3 वेळा त्यांना भेटलो, 3 वेळा त्यांच्यासोबत फोटो आहेत. गोंधळी तुम्ही विजयी व्हाल, मोठे मोठे लोक तुमच्या सोबतीला आहेत आणि तुमची सत्याची बाजू आहे. तसेच मशे साहेब, योगेशजी मशे साहेब यांनी सुद्धा त्यांना पण सांगितलं, साहेब मी मोर्चा काढताना त्यांना भेट घेतली, साहेब मी मोर्चा काढू का, होईल का फायदा? अरे गोंधळी मी एवढंच म्हणेन का तुझी बाजू सत्याची आहे, हा विजय हा शेवटी सत्याचा होतो, असे ते बोलले. एवढ्या मोठ्या मोठ्या माणसांचा मला आशीर्वाद आहे. थांबा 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 थांबा. तसेच मला वरिष्ठ पोलीस निरीक्षक शहर नितीनजी ठाकरे साहेब, धारेराव साहेब हे घेऊन गेले. बोलतो हा बघा, हाच तो तलवारबाजीचा हे करणार, मोठे मोठे बॅनर लावले त्यांनी, तलवारबाजीची लढत. अरे का ना राग येईल, या माझ्या माऊलीचा मृत्यू झालेला आहे, या हरामखोरांचा एवढा व्यस्त केला होता ना मला, का तिला हॉस्पिटलला जायला न्यायला मला वेळ भेटला नाही. कारण मला काका काय बोलले, त्यांच्या याच्यात बघा, याच्यात अतिक्रमण आहे 9 ते 10 गुंठे. तर ते काय बोलले मला, माझं होणारे नुकसान तुला नवीन कॉरिडॉर महामार्गाच्या रेटनुसार द्यावं लागेल. आता नुसता हा अतिक्रमण मुळे त्यांचं 5 गुंठ्याचं एका कडेचे असल्यामुळे त्यांचं 5 गुंठ्यांचं नुकसान. सदर जमिनीला आता 22 लाखाचा भाव आहे. 5 गुंठ्याचे किती झाले? 1 करोड 10 लाख रुपये. हा, याच्यासाठी माझी 2 एकर जमीन आहे दुसरी निताळ्यामध्ये घेतली असती हरामखोरांनी. पण आता त्याचा संपूर्ण हिस्साच नावावर झालाय. आता त्याची पोरं पण हुशार आहेत, त्यांना कळत नाही का आपला वाटणीपत्राचा हिस्सा कुठला आहे. त्याचा वाटणीपत्र पान 4 15 वर आहे, याच्यात सगळं लिहिलेलं आहे. त्यांचा हिस्सा नावावर होऊन सुद्धा ते त्याचे मित्र झालेत. आणि त्यांनी सुनील परशुराम गोंधळी यांनी 21 जुलै 2022 रोजी एक खोटं अफिडेव्हिट केलेलं आहे का सदर आमच्या जमिनीत हे नाहीच 1 गुंठा वर्कस. पण तुम्हाला ते दाखवलं मी, तिथे 1 गुंठ विहिरीला लागून 1 गुंठा वर्कस आहे. पहिले आमची मोठ असायची. हा, आणि हे मी अनिल पाटील साहेबांना पण दाखवलं, साहेब बरं चला बघायला. आणि 3-4 पत्रकारांना दाखवलं मी. पूजा चव्हाण आली होती, तिने बातमी दिली असता पनवेलमधला पहिले एक पण पत्रकार घेत नव्हता, पण तुम्ही आता मला देवासारखी मदत करत आहात. तर या कामी माझे 5-6 वकील मॅनेज केलेले आहेत अगोदर. 80 पानांची एक अशा माझ्याकडे 55-58 फाईल झालेल्या आहेत. त्या बायकोनी मला बोलते इकडे काय तू अर्ज लिहू नको, तू तिकडे जुन्या घरी जा. मी जुन्या घरात ते अर्ज लिहित बसतो कंपनीतून सुटल्यावर बाहेर. तर मी माझे 2 घर आहेत, एक गावात पण 2 मजली घर आहे आणि तिकडे पण माझं घर आहे शेतावर निताळे येथे. ते मी इकडे येऊन हे करतो. या कामी माझे 5-6 वकील मॅनेज केले. एका वकिलाने तर मला दम भरला होता, 3 लाख घेतले मला कंपनीने जॉईन केल्यावर. आजारातून बरा झाल्यानंतर मला 7 लाख रुपये लोन दिली. ते त्याच्यातले खरेदी खत रद्द करण्यासाठी मी त्याला 3 लाख दिले होते. त्यांनीच मला 2 पानं भेटली ना का खोट्या अफिडेव्हिटची. देव पण माझ्या पाठीशी, हा माऊली माझ्यावर इतकी कृपा आहे का मला त्या खोट्या अफिडेव्हिटची 2 पानं भेटली. ते 2 पानं भेटले त्या अनुषंगाने मी अर्ज केला 6/9/2023 रोजी का सदर अफिडेव्हिट विशेष दिवाणी दावा प्रकरण क्रमांक 270/2023 मध्ये आल्यास त्याची सत्यता पडताळण्यात यावी. कारण त्या माझे काका त्यांच्यासोबत नव्हते अगोदर. काका त्या खोट्या ॲफिडेव्हिट करायला 21 जुलै 2022 रोजी गेलेच नव्हते. पण त्यांचं त्याच्यात वय किती लिहिलंय? 45. हे वय आहे माझ्या भावाचं, सुनील गोंधळी याचं. पण हे अफिडेव्हिट करणार कोण? तर हाच हरामखोर आमच्या गावातला. यांनी सर्व सेटिंग लावली आणि मला दम द्यायला लावला त्यांनी. ते वकील माझे मित्र, माझे नातेवाईक आहेत. मानसीताई आमचे नातेवाईक आहेत. आता मानसीताईंचे मिस्टर बोलले तर काय बोलणार?
त्यामुळे मी काही त्यांना बोललो नाही, बाबा केलं ते बरं केलं तुम्ही. हे मला हे तर त्यांनीच सांगितलं जे आमच्या जे के पाटील साहेबांना का याच्यात 14-15 लोक आत जातात म्हणून मी असं केलं. तर मी सांगितलं, मी साहेब त्यांना आत टाकायला सांगतच नाही, तो भल्ला मोठा पैसेवाला आहे, तो पैसे देऊन काहीतरी करणार, पण माझा खरेदी खत रद्द करायचं होतं. तुम्ही तर वाटणीपत्र करायला निघले आणि मलाच मारायची धमकी देता. हा, तर माझे 5 ते 6 वकील, माझे 35 ते 40 लाख रुपये संपलेले आहेत. सर्व पक्षीय मोर्चा काढलेला आहे, माहित आहे, मोठा मंडप उभारला होता, 40,000 रुपये लागले त्याला. हा, 200 लोक आली होती त्यावेळी मोर्चाला, सर्वपक्षीय मोर्चाला. हा, आणि जवळजवळ 12 पत्रकार परिषदा घेतलेल्या आहेत. साम टीव्हीच्या सिद्धेश म्हात्रे यांनी संपूर्ण महाराष्ट्रात बातमी पसरवलेली आहे. का चौकशी होत नाही? कारण सदर जे मोजणीनंतर 21/9/2020 रोजी जे आकारफोड पत्रक केलेलं आहे विजय भालेराव यांच्या सहीने, त्याच्यात सरकारी कागदपत्रामध्ये काहीतरी बदल घडलेला आहे. माझ्या जमिनीतून हे बघा, माझ्या आता ही जागा दिसते ना, ही माझी जागा जास्त आहे दक्षिणेकडची, याच्यातनं त्याला 14 गुंठेचे पैसे मिळत होते विक्रांत गिरीश संसारे यांना. आणि एक त्यांना कुठलं दिलंय, वरचं दिलंय, त्या आकारफोडनुसार त्याला 7च गुंठेचे पैसे मिळतात. याच्यावरूनच समजतं का त्यांनी सरकारी कागदपत्रात बदल निर्माण केले, कारण वरती 2 होतं, खाली 1 होता. आणि माझी सही हे सर्व मी केलं असं दाखवायचा प्लॅन होता त्यांचा, कारण 31/8/2020 रोजीच्या मोजणी अर्जावर त्यांनी माझी सही नेली होती. कुणी? हा एजंट बालू सुर्वे, हा पण बघा आरामखोर माणूस आहे, यांनी माझी सही नेली होती. हे संपूर्ण मी करून मरून गेलो, पण मी वाचल्यामुळं मी विक्री केलेल्या जमिनीचा वाढीव सातबारा 24/12/2021 रोजी पोट हिस्सा 3667 मंजूर झाला. फक्त एकच सातबारा व्हायला होता, 17.70 लागवडी क्षेत्र, 1 गुंठ वर्कस, 0.65 पोट खराबा. आणि याचा 1970-71चा माझ्याकडे आकारफोड आहे, पुरावा आहे, माझ्याकडे तो नव्हता, म्हणजे 6 महिने मी शोधत होतो, पण तो मला भेटला नंतर. आणि या कामी
जमीन प्रकरणी आपण तुमच्या युनियनच्या मोठ्या नेत्याकडे गेल्याचं समजतंय, कोणत्या नेत्याकडे गेला आणि याबाबत काय सविस्तर
हो. या कामी माझी आता नवीन कमिटी निवडून आले, जितेकर साहेब, मुंबईकर, विनायक मुंबईकर, संगम, संजय भगत हे गेले असता त्यांनी सचिन भाऊनी सांगितलं का नामदेव गोंधळीला माझ्या PAची अपॉइंटमेंट घेऊन मला भेटायला बोलवा. त्याप्रमाणे मी काल 26 जानेवारीची मला अपॉइंटमेंट दिली त्यांनी. तर गेलो तर साहेबांनी प्रश्न वरिष्ठांना सांगितलेला आहे आणि माझ्याशी बोलले साहेब 5 मिनिटं, त्यांना भेटलो मी, त्यांच्या PA ना अमोल बोडके साहेब यांना भेटलो, त्यांच्याकडे 10 पाने अर्ज दिलाय का तुझा जर हे ना झालं तर मी विधान भवनात प्रश्न उपस्थित करणार आहे तुला न्याय देण्यासाठी. आणि ते मला 2-3 वेळा माझी भेट झाली ना, इकडे आले होते वाघेरा साहेबांचा प्रचार करायला, आणि कायम आम्ही बोलतो, तिकडे कंपनीत आले होते, 2 वेळा भेटलो, तुझं जर ना झालं तर मला सांग. तर काल त्यांची भेट घेतली आहे.
हे विधान भवनापर्यंत हे प्रकरण पोहोचणार आहे
100%.
सदर मी 1 जानेवारी ते 4 जानेवारीपर्यंत आमरण उपोषण केलं होतं व अगोदर 10वी पत्रकार परिषद घेतली होती. त्या अनुषंगाने सन्माननीय उपनिवासी जिल्हाधिकारी दंडाधिकारी संदेशजी शिर्के साहेब यांनी संपूर्ण चौकशी लावलेली आहे. सदर एक प्रत प्रांत साहेबांना दिलेली आहे, उपविभागीय अधिकारी. चुकीचा आकारफोडच्या अनुषंगाने जिल्हा अधीक्षक भूमी अभिलेख कार्यालय इथं दिलेले आहे. परत सहजिल्हा निबंधक जिल्हाधिकारी यांना दिलेले आहे. एक प्रत मला दिलेली आहे. ती त्यांची चौकशी तर चालू आहे. पण सदर प्रकरण आता सन्माननीय मेट्रो सेंटर क्रमांक 1 यांना दिलेलं आहे. तिथं पण मी 10 पानी तक्रार अर्ज करून श्री परशुराम सीताराम गोंधळी व श्री विक्रांत गिरीश संसारे यांना कॉरिडॉर महामार्गाचे पैसे देऊ नये असा तक्रार अर्ज केलेला आहे. का तर चुकीचा आकार फोडपत्रक आव्हानित केलेला आहे, त्याचा निकाल बाकी आहे. सदर दिवाणी दावा प्रकरण क्रमांक 270/2023 चालू आहे कोर्टात, त्याचा निकाल बाकी आहे. चुकीचं खोटं अफिडेव्हिट 12/12/2024 रोजी आव्हानित केलेलं आहे. त्याच्या 2 तारखा झालेल्या आहेत, एक 6/1/2024 न 25, एक 14/1/2025, 2 तारखा झालेल्या आहेत. आणि तिसरी तारीख त्यांनी काय सांगितले आहे, जिल्हा न्यायाधीश 1 मॅडम आहेत त्या, त्यांनी सांगितलं गोंधळी तुम्ही एक साधा अर्ज करा, कुठे वरिष्ठ सर दिवाण न्यायालय पनवेल येथे, कारण इथं 2 पानं भेटली त्या अनुषंगाने केलेलं आहे ना ते. तर तिथे एक साधा अर्ज करून तिथून जर त्यांच्या सही शिक्क्यानिशी घ्या, का इथे हे झालेलंच नाही, मग तुम्हाला तिसरी तारखेविषयी कळवेन. म्हणून थांबा, म्हणून आता मी जो मेट्रो सेंटरला, कारण इथून प्रकरण सगळं कुठे गेलेलं आहे आता, उपविभागीय अधिकारीकडून मेट्रो सेंटर 1 कोणाकडे गेलेलं आहे, दत्तात्रय नवले साहेब यांच्याकडे गेलेलं आहे. त्यांनी त्यांना पैसे देऊ नयेत, कारण हे बघा त्यांना हे हा पोचवा मेसेज का एवढ्या 12 पत्रकार परिषदा घेतलेल्या आहेत, शेवटची तर कमी होते पत्रकार. हा दत्तात्रय नवले साहेबांनी त्यांना पैसे देऊ नयेत, त्याचा गंभीर परिणामाला सामोरं जावं लागेल. कारण काय, एवढा पत्रकार परिषद होऊन मला नुसतं आश्वासन भेटतात, न्याय भेटत नाही. त्यांना पैसे देऊ नयेत, कारण 4 त्याच्यावर हे चालू आहेत. चुकीचा आकारफोड आव्हानित केलेला आहे, दिवाणी दावा आहे, तसा मी त्याच्यात तक्रार अर्ज केलेला आहे. त्यांनी त्यांना पैसे देऊ नयेत दत्तात्रय नवले साहेबांना.